Good morning all of you. चला, आपण आता शाळेत जायला निघालेलो आहोत आणि ही आहे आमची गल्ली. तर गल्लीमध्ये बघा, सकाळी सकाळी किती छान प्रसन्न वाटतं. सकाळचे झाडझूड आणि सडा रांगोळीची वेळ असते. खूप सुंदर आणि छोटे छोटे पक्ष्यांचा आवाज पण येतो. बाजूला शाळा असल्यामुळे खूप आवाज असतो मुलांचा पण. आणि सकाळचे 7 वाजलेले आहेत, तर शाळा भरण्याची वेळच आहे. तर रस्त्याने आता थोडेफार विद्यार्थी पण मोटरसायकलवर जाताना दिसेल आपल्याला. बघा, हे आता इथे सडा झालेला आहे, रांगोळी पण पूर्ण रोडवरच पाणी मारतात. आणि पाणी आलं त्या दिवशी बघा तुम्ही, इतकं पूर्ण रोड असा पाण्याने वाहत असतो, जसं काही नदी आलेली आहे. बघा, इथे पण किती छान पाणी वगैरे टाकलेलं आहे. तर बायकांचं खूपच असतं, पूर्ण रोडवरच पाणी असतं. बायकांची सकाळची वेळ ही सडा रांगोळीनेच होत असते आणि बहुत माझी पण होतच असते, पण एवढंच आहे की माझी लवकर असते. सकाळी उठलं, मी 4:30ला उठते, तर अगोदर सडा रांगोळी होऊन जाते, नंतर मग घरातले झाडझूड आणि नंतर मग मी fresh होते आणि मग कुकिंग वगैरे होते.
Good morning.
आणि मग शाळेची तयारी म्हणजे 7 वाजतातच. आणि मी तुम्हाला शाळेचे बरेच ब्लॉग मी दाखवलेले आहेत. येता जाता गाड्यांचा आवाज येत आहे थोडाफार, तर ब्लॉगमध्ये समजून घ्या आणि मला दमही लागलेला आहे चालताना.
Good morning.
तर बघा तुम्ही, आपण कमानीजवळ येत आहोत. आता ही कमान तुम्ही ओळखलीच असेल, आपण खूप वेळेस बघितलेली आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि ती आहे रेणुका माता मंदिराची कमान. हो ना, बरोबर ना? सगळ्यांनी बरोबर ओळखलंच असेल, हो ना? तर आपण आता कमानी असे जात आहोत आणि बाजूलाच मंदिर आहे, भव्य मंदिर आहे रेणुका मातेचं.
आलं आहे रेणुका माता मंदिर आणि टाळ मृदंगाचा आवाज येत असेल. टाळ्यांचा आरती चालू आहे.
आणि सकाळी सकाळी खूप गर्दी असते, 7ला तिथे आरती पण असते. तर आरती घेणं काही माझ्या रोज रुटीनमुळे मी काही आरती घेऊ शकत नाही सकाळची, पण बाहेरूनच <laughs> दर्शन असतं आणि ते पण तुमच्यासोबतच मी दर्शन घेते बाहेरून. तर इथं खूप सुंदर अशी मूर्ती आहे रेणुका मातेची. तुम्हाला दाखवते मंदिर वगैरे, दुरूनच मी आता दर्शन घेत आहे. तर दर्शन घेताना बघा, हे मध्ये आता बायका चाललेल्या आहे आरती करण्यासाठी, पण आपल्याला जास्त वेळ नाही आहे मध्ये जाण्याचा, तरी पण मी एखाद्या वेळेस तुम्हाला ब्लॉग दाखवेलच. आणि आता चला, डावीकडे उजवीकडे बघून घ्या, रोड क्रॉस करायचा आहे, सावकाश सावकाश सावकाश. आणि इथून आपण वरती चढत आहोत, परत खाली, आणि ॲटो आपली वाटच बघत आहे. तर आता कोणत्या ॲटोमध्ये आपण जाणार आहोत बघूया.
ठरवलेली आहे.
दोन तीन रिक्षा होत्या थांबलेल्या, वाट बघतच होत्या. पण आता ही ॲटो नेहमी ह्या ॲटोमध्येच जात असते मी. तर ते भैया म्हणे नाही, ह्याच ॲटोत बसा, हाताने खुणवलं तर मी बसले ॲटोमध्ये आणि आता निघालेली आहे. तर गाड्यांचा आवाज खूप होता म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे. तर आवाज बंद केलेला आहे मी, कारण की ट्रॅफिकचा आवाज आणि ह्या भैयाच्या म्हणजे ॲटोवाले दादा काय करतात, खूप मोठ्याने स्पीकर पण ऑन करा असतो त्यांचं, गाणे असतात चालू केलेले आणि त्या गाण्यामुळे काय आपला हा ब्लॉग जो आहे त्यामध्ये गाण्याचा रेकॉर्डिंग होते आणि कॉपी पेस्ट हा व्हिडिओ जाईल म्हणून मी ह्या कारणाने म्यूट केलेला आहे आवाज. तर तुमच्या कमेंट्स मी त्याचं उत्तर काही देऊ शकत नाही आहे, कारण टेपचा आवाज इतका आहे की तुमच्या कमेंटचं उत्तर <laughs> मी देऊ शकत नाही. फक्त ऐकू लागले मी. Good morning, good morning सर्वांना, good morning, fresh fresh good morning. तर बघा अशा पद्धतीने आपण आंबेडकर नगरमध्ये आपली ॲटो थांबलेली आहे आणि सीटं भरून घेत आहे ॲटोवाले दादा आणि सीटं भरत आहे आता आणि बोलत आहे. असंच 2-3 मिनटं माझे नेहमी जात असतात, कारण की 2-3 स्टॉप लागत असतात मध्ये. तर हा पहिला स्टॉप झालेला आहे आणि आता आपली ॲटो सुरू झालेली आहे. शाळेकडे आपण जात आहोत आणि दादानी लावलेले आहेत गाणे. तर गाणे इतके मोठे आवाजात आहे, खूप मोठा स्पीकर आहे. तर मी तुमच्या कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही आहे, कारण की माझा आवाज तुमच्यापर्यंत येणारच नाही, त्याकरता मी आवाज बंद केलेला आहे. आणि आता आपण बघा छान रोडने किती छान आपल्या हे झाडं असे पळताना दिसत आहेत. पण झाडं पळत आहे का ॲटो पळत आहे सांगा बरं. तर मला तर वाटते की झाडच पळत आहे. हो ना, झाडच पळत आहे ना. शर्यत लागली आमची, कोण वेगाने जात आहे. तर बघा खूप सुंदर, मला खूप आवडतं सकाळचा हा सीन बघायला आणि नेहमी नेहमी मला ब्लॉग करायला आवडतो हा. खूप वेळेस तुम्ही हा रोड बघितला असेल माझ्या व्हिडिओमध्ये, पण मला खूप छान असे हे झाडं पळताना दिसतात आणि माझा मोह आवरत नाही व्हिडिओ करण्याचा. तर खूप छान व्हिडिओजमध्ये मला हे झाडं पळताना दिसतात. आणि हे रोड पण बघा शांत असतं सकाळचं, जास्त ट्रॅफिक नसते. नाही तर दुपारी बघा तुम्ही इतके ट्रॅफिक असते ह्या रोडला आणि सिग्नल पण 2-3 लागतात, तर सिग्नलमुळे पण यायला वेळ लागून जातो. अशा पद्धतीने आता आपण आलेलो आहोत अर्ध्या रस्त्यामध्ये. गाणे जेवढे मोठ्या आवाजात लावलेले आहे तेवढ्याच आवाजामध्ये ॲटो आपली पळत आहे. तुम्हाला गाणे मी ऐकवते पुढं, कारण की बघू शकता तुम्ही गाण्याचा आवाज किती आहे आणि परत ट्रॅफिकचा.
पिपी पोपोप चालूच आहे. बघा, हे झाड पण किती सुंदर दिसत आहे. मला खूप खूप आवडतं हे सर्व तुम्हाला दाखवण्यास आणि मला पण आवडतंच म्हणूनच मी करते आणि तुम्हालाही आवडत असेल आणि तुम्ही पण प्रवास करतच असाल. असं नाही की मीच एकटी करते, पण सकाळचा हा जो निसर्ग बघण्याचा जो मोह असतो तो आवरच असतो. दुपारी कडक ऊन असतं आणि त्या उन्हामध्ये नको वाटतं आहे हा निसर्ग टिपण्यास मोबाईलमध्ये, पण सकाळचं वातावरण एवढं फ्रेश असतं की आवर्जून मला व्हिडिओ करावासा वाटतो. परत एकदा सगळ्यांना फ्रेश फ्रेश good morning. आणि आता मी तुम्हाला दाखवते दादांनी कसे गाणे लावलेले आहे ते. तर मी आता परत आवाज बंद करून टाकलेला आहे. असे खूप मोठ्या आवाजात स्पीकर लावलेला आहे आणि आपण काही बोलू पण नाही शकत, कारण की त्यांचं ते गाणे लावण्याचं चालूच असतं. प्रत्येक ॲटोमध्ये असतातच गाणे लावलेले. आपण कोणाकोणाला म्हणणार आहे की सकाळी एवढं प्रदूषण नको. तर बरं जा असो, काही हरकत नाही, कारण की आपल्याला तरी किती वेळ बसायचं आहे ॲटोमध्ये, हो की नाही, बरोबर ना? 15-20 मिनटं तर आपण बसत असतो आणि काही नाही. चला तर आपण पुढे बोलूया. तर बघा किती सुंदर हे झाडं वगैरे दिसत आहे आणि ॲटोला जे त्यांनी केसांचं झुमका लावलेला आहे बघा, तो मध्ये मध्ये येत आहे आपल्या <laughs> व्हिडिओमध्ये. तर मी टाळण्याचा प्रयत्न करतच आहे त्याला. तर बघा हे नारळाचे झाडं किती सुंदर दिसतात आणि याला लायटिंग लावलेली असते संध्याकाळी, खूप छान चमकतात लायटिंग लावल्यामुळे. तर रात्री तर खूपच मला वाटतं रात्रीचं पण शूट करावं, पण रात्री काही बाहेर निघायचं काम नाही पडत. पण एखाद्या वेळेस निघालो तर ॲटोमध्ये पण खूप गर्दी असते. तर त्यामुळे मी काही तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवू शकत नाही आणि रात्रीचं जास्त माझा प्रवास नसतोच, सकाळी उठल्या उठल्या प्रवास असतो. आता आपण आलेलो आहे सिडको बस स्टँड, कारण की तुम्ही बस बघितली असेल, खूप वेगाने बस जात आहे आणि इथे एक पॅसेंजर उतरलेला आहे गाडीमध्ये. तर बस स्टँड आहे हे सिडको बस स्टँड. तर बस जात आहे. बस मला परवडत नाही, कारण की बसचा आणि माझा टाईम मॅच होत नाही. तर बस या इथूनच वेगवेगळ्या गावाला जात असतात. आता परत आपली ॲटो सुरू होत आहे. आता ॲटोवाल्याने सुरू केलेले आहे. तोपर्यंत मी म्हटलं चला आपणच आपला फेस दाखवा तुम्हाला सगळ्यांना. असं मला सकाळी पॅक करून घ्यावं लागतं. भले की सकाळचा जो शुद्ध हवा जे आहे ते आपण घ्यायला हवी. सकाळचं जे फ्रेश वातावरण आहे ते आपण अनुभवायला हवं. पण मला असं पॅक करून जावं लागतं, कारण की ॲटो अशी 5 सीटांनी गच्च भरलेली असते, बसण्यासाठी पण जागा नसते. तर अशा पद्धतीने मग मला स्वतःलाच पॅक करून जावं लागतं व्यवस्थित सगळं. आणि आता हे आहे सिग्नल, सिग्नलजवळ पण आपले ॲटो थांबलेले आहे. एक पॅसेंजरला तिथं उतरायचं होतं, त्यामुळे आपण परत इथं ॲटो थांबवलेले आहे दादाने. आणि तिथून आता आपण पुलाच्या खालून जात आहोत. तर आता हे सिडको बस स्टँड आणि सिग्नल पार करून आपण आता छत्रपती कॉलेजजवळ जात आहोत. आणि मी आवाज बंदच केलेला आहे, कारण की टेपचा आवाज खूप आहे त्यामुळे. तर हे बघा, हे किती सुंदर सुंदर इथे डिझाईन केलेली आहे पुलावर, पुलाच्या भीतीवर. आणि आता हा पूल संपत आलेला आहे आणि संपत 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 संपतच आलेला आहे हा. पण म्हटलं चला सगळ्यांना दाखवावं सकाळचा रुटीन माझा. आणि अशा पद्धतीने सकाळी जॉगिंगला सगळेच निघतात बाहेर आणि फ्रेश फ्रेश वाटतो सकाळी कधी आपण जॉगिंगला गेलो तर. पण माझी जॉगिंग ही अशा पद्धतीने असते, ॲटोमध्येच असते, तुमच्या सगळ्यांसोबत गप्पा मारताना असते. खूप दिवसाच्या नंतर मी हा ब्लॉग बनवलेला आहे. हे तर माझा नेटचा इश्यू असल्यामुळे मी बनवला नाही खूप दिवस झाले. पण आता म्हटलं चला आज आपण बनवावा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि सगळ्यांना दाखवावा की सकाळचं वातावरण किती छान असतं. आता मी इकडून दाखवत आहे, हे जे आपण आलेलो आहोत इथे छत्रपती कॉलेजची कमान आहे ही. आणि आता इथून आपण आता ॲटोवाल्याला पैसे देऊन पुढे पायीच जाणार आहोत. तर हे छत्रपती कॉलेजकडे जाण्याचा रस्ता आहे. अगोदर आपण त्यांना पैसे पे करू आणि नंतर जाऊया. तर बॅगमध्ये पैसे मी काढत आहे आणि त्याच्याकडे सुट्टे नाही आणि माझ्याकडे सुट्टे नाही. आता काय करावं, बॅग मी उचकत आहे आणि तोही म्हणत आहे की माझ्याकडे 50ची सुट्टे नाही, आता काय करावं. तर त्याला म्हटलं मी उद्या देते, पण आता कसं असतं रिक्षावाल्यांचं रोजचा धंदा असतो. रोज भलेही मी त्याच्या 1-2 दिवसाच्या आड मी त्याच्या ॲटोमधून जात असते, पण तरी भरोसा पाहिजे की देता की नाही देत. I think आता अखेर शेवटी भेटलेच आपल्याला आणि त्याला मी पैसे दिले चिल्लर, एक एक दोन दोन रुपये काढून चिल्लर त्याच्या हातात दिली. आता काय करा, 10 रुपये द्यायचे होते आणि त्याच्याकडे 50ची सुट्टी नव्हते. खूप वेळेस असं होऊन जातं कधी कधी.
1-2 मिनटं त्या चिल्लरच्या याच्यातच गेले माझे. आणि आवर्जून मी नेहमी चिल्लर ठेवतच असते, 10 रुपयाचा ठोकळा नेहमी असतो माझ्याकडे. पण मी आज सकाळी प्रसच चेक केली नाही आणि त्यामुळे असं झालं. तुमच्यासोबत होतं का कधी असं की आपण ॲटोमध्ये जात आहोत आणि चिल्लर सुट्टे म्हणजे नाही आहे? होतं का माझ्यासोबत? कधी कधी होतं. आणि बघा आता तरी पण हँडल झालं, बरं झालं चिल्लर होते. पण एक एक आणि दोन दोन रुपये द्यायला <laughs> वेगळंच वाटतं मला. सहज आम्ही 10ची नोट किंवा ठोकळा असं ठेवतच असते. आणि ते चिल्लर मोजायला पण वेळ नसतो आणि सकाळचा वेळ तो खूपच मेन असतो, म्हणून कुठं घिचघिच करत बसावं, म्हणून मी आवर्जून चिल्लर ठेवतच असते, ठोकळा वगैरे 10ची नोट असं. पण जाऊ दे, काही नाही, आपला वेळ गेला 1-2 मिनटं तिथे. आणि आता आपण रस्त्याने जात आहोत, तर रस्त्याने मी तुम्हाला दाखवत आहे, मागे एक बिल्डिंग गेली. आणि बघा मला आवर्जून एक रेणुका माता मंदिर येताना लागतं आणि शाळेत जाताना एक जैन मंदिर लागतं, ते आता समोर लागेलच. आणि बघा इथं आंब्याची झाडं पण आहेत, खूप मोठमोठे झाडं आहेत आणि खूप छान छान आंबे वगैरे लागलेले आहेत. पण काल परवा जे वादळ वारं आलं होतं तेव्हा खूप कैऱ्यांचं नुकसान झालं, कैऱ्या खाली पडल्या, खूप ठिकाणी झालेलं आहे असं. हे बघा, हे पण मस्त हिरवंगार झाड आहे आणि खूप छान छान कैऱ्या होत्या त्याला, पण आता खूप कमी दिसत आहे. मी तुम्हाला दाखवले असते पण आता एवढा वेळ नाही आहे की तुम्हाला सगळं काही दाखवायला. आपली सकाळचा थंब करायचा असतो आणि सिग्नेचर करायची असते. सकाळच्या वेळ खूप मेन असतो, विद्यार्थीमध्ये घ्यायचे असतात. तर आता आपण चाललो आहोत आता हे एक जैन मंदिर येत आहे. पहिलं आपल्याला रेणुका माता मंदिर लागलं, आता इकडे आपल्याला जैन मंदिरच लागेल. 7:15ला विद्यार्थी आपण मध्ये क्लासमध्ये घेत असतो, ते बॅग ठेवून मग बाहेर प्रेयर करण्यासाठी बाहेर येत असतात. तर अशा पद्धतीने आता आपण आलेलो आहोत.
जैन मंदिर आहे. तुम्ही अगोदर बघितलं असेल ब्लॉगमध्ये, मी खूप सारे ब्लॉग बनवलेले आहे या मंदिराचे सोबत. तर नक्की बघा. इथे बघा आंबे किती छान लागलेले आहे झाडाला, दिसत आहे का? तर मी आता मला कॅमेराच दिसत नाही आहे त्यामुळे. तर असं आहे रोजचं रुटीन. ॲटो आज लवकर मिळून गेली. कधी कधी लवकर मिळत नाही, कधी नाही मिळत, कधी मिळते, असं होऊन जातं. Hello, good morning. आणि तुमच्या आजवर कमेंट्स नाही दिसत आहे मला, कारण की काय झालं, कोणतं बटन दबून गेलं माझ्याकडे परत कालच्यासारखं काय माहिती. पण बघू आता थांबल्याच्या नंतर बघते काय झालेलं आहे ते.
हे आहे छत्रपती कॉलेज बाजूला. हा, good morning. बरोबर वेळेवर आहे आपण, कारण की आताच मध्ये चालले. तर तिथं आपण साईन करणार आहोत आता. हाय. काय झालेलं आहे? काम झालं? लवकर झालं आज.
तर अशा पद्धतीने आपण स्टाफ रूममध्ये आलेलो आहोत. थंब झाला, सिग्नेचर झाली आणि सगळ्यांना गुड मॉर्निंगही झालं. आणि हा आहे आमचा स्टाफ रूम. इथे आम्ही ऑफ पिरियडमध्ये बसत असतो आणि आता सर्व दोन तीन जणीच आलेले आहेत.
तर <laughs> विद्यार्थी बाहेर घेऊन आता त्यांना रांगेत उभं करायचं आहे, प्रार्थना घ्यायची आहे. तर मी आल्या आल्या थोडंसं पाणी पित असते, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ती दगदग होते. मला रेणुका मातेपर्यंत चालायचं, परत छत्रपती कमानीपासून, कॉलेजच्या कमानीपासून परत शाळेपर्यंत यायचं. तर मला थोडंसं पाण्याची आवश्यकता पडते, म्हणून मी पाणी पित आहे. आणि बाकीच्या टीचरला म्हटलं तुम्ही चला पुढे, मी आलेच, कारण की विद्यार्थ्यांची लाईन लावायची आहे, त्यांची प्रार्थना घ्यायची आहे. तर असं माझं रुटीन असतं रोजचं. शाळेपर्यंत मला कसं यावं लागतं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आज ॲटो पण लवकर लागून गेली आणि अशा पद्धतीने आपण आलेलो आहोत. असा माझा हा ब्लॉग झालेला आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? खूप सारे बघायचा आहे, कमेंट्स करायचे आहे. आणि सर्वांना good morning परत एकदा.